संख्या येईल किंवा अंक येईल. आलं लक्षात? नंतर 15वे पद काढा. मग तुम्हाला ज्यावेळेस पद हे नाव येतं त्यावेळेस एकच गोष्ट लक्षात ठेवायची, ही कुठे जाती? अंकगणितीय श्रेणीमध्ये जाती. मग तुम्ही एक डोकं चांगलं लावू शकता, अंकगणितीय श्रेणी कशी ओळखायची, कारण की याच्यामध्ये दोघांमधला फरक काय पाहिजे हो? सारखा पाहिजे. नाहीतर असं डोकं लावतात आपली कम्प्युटर श्रेणी सारखं, इथं किती फरक आहे? 7चा. इथं किती फरक आहे? 7चा. मग लगेच 82 7 अधिक 89 असं करू नका. पुढं काय विचारलंय? 15वे पद विचारलंय. किती? 15वे पद. मग ज्यावेळेस 15वे पद असेल, 10वे पद असेल, 11वे पद असेल, त्यावेळेस गोष्ट समजून घ्यायची ही कुठली आहे? कम्प्लीट आपलं अंकगणितीय श्रेणीमध्ये आहे. आलं लक्षात? पण याच्यातला फरक काय पाहिजे? समान येतो. जर 7-7चा फरक आला तर कुठली श्रेणी? अंकगणितीय श्रेणी. खूप सोपं आहे बघा. याच्यामध्ये ए म्हणजे काय सूत्र सांगतो. ए म्हणजे काय? पहिलं पद. म्हणजे काय? प्रथम प्रथम अंक म्हणू शकतो मी, बरोबर ना? प्रथम अंक. आलं लक्षात? आणि एन म्हणजे काय? शेवटचा अंक. काय? शेवटचा शेवटचा अंक मायनस 1. आलं लक्षात? आणि ह्या फरकाला इंग्लिश मध्ये काय बोलत रे? आलं लक्षात? फरक. आता डी, डी म्हणजे काय? मराठीत आपलं यामधला फरक. पण फरक कसा पाहिजे? समान पाहिजे. कसा पाहिजे? समान पाहिजे. आलं लक्षात गोष्ट? अंकगणित श्रेणी कशी ओळखायची? कारण की प्रथम पद जो काय अंक तुम्हाला दिलेला असतो, शेवटचा अंकही दिलेला आहे, 15वे पद काढा. आता असं आहे का 82 शेवटचं पद आहे का? नाही. कुठलं आहे? 15वं पद तुम्हाला शेवटचं काढायचं आहे. मग एक गोष्ट लक्षात घ्या, ए म्हणजे कुठला? प्रथम अंक. प्रथम अंक काय दिला हो? 61. मध्ये काय आहे? काय अधिक काय? प्लस. एन म्हणजे काय? शेवटचा अंक. शेवटचा अंक काय आहे? 15. 15 मायनस 1. आता मला सांगा, डी म्हणजे काय? फरक. याच्यातला गुणिले किती हो? फरक कितीचा आहे? 3. किती आहे? 7. कितीचा? 7चा. आलं लक्षात? मग तसं 61 ला 61, 15 मायनस 1 किती? 14. मग 14 साठी किती रे? अकाउंट 14 साठी किती? अरे बोला, 14 साठी किती? कुठल्या शाळेत शिकले दलिद्र तुम्ही? 14 साठी 98. हा, महत्वाचं मास्टरला पाठ नाही, मास्टरला पाठ. 14 साठी 98 आणि किती हो? 61. किती आहे? आता कशी बेरीज करायची? काय का खाली येऊ का शाळेसारखं? आता आपण पुढं एक्झाम ओरिएंटेड शिकतोय, हा? ते लक्षात घ्या. बेरीज कशी करायची? 8 आणि 1 9, 9 6 15. मग मला सांगा, 15वे पद कुठलं? 159. काय आलं? बस.